Vande Maharashtra TV news, आवाज सर्वसामान्यांचा.
धुळे काँग्रेसमध्ये नवे नेतृत्व, शहर अध्यक्षपदी माननीय साबीर खान शेठ व ग्रामीण जिल्हा अध्यक्षपदी माननीय प्रवीण बापू चौरे यांची नियुक्ती. धुळे जिल्ह्यातील काँग्रेस पक्षाच्या संघटनात्मक बांधणीस नवसंजीवनी देणारा महत्त्वपूर्ण निर्णय नुकताच जाहीर झाला. धुळे शहर काँग्रेस अध्यक्षपदी माननीय माजी विरोधी पक्षनेते श्री साबीर खान शेठ यांची, तर धुळे जिल्हा ग्रामीण काँग्रेस अध्यक्षपदी माननीय श्री प्रवीण बापू चौरे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. या दोन्ही नियुक्त्या अत्यंत योग्य, स्तुत्य व प्रेरणादायी असल्याचे मत काँग्रेस कार्यकर्त्यांमधून व्यक्त होत आहे. दोन्ही नेते अनुभवी, निष्ठावान आणि समाजाभिमुख कार्यकर्ते म्हणून ओळखले जातात. माननीय साबीर खान शेठ हे अनेक दशके काँग्रेसच्या माध्यमातून जनतेच्या प्रश्नांवर लढा देत आले आहेत. त्यांनी महापालिकेपासून ते विधानसभेपर्यंत आपले नेतृत्व गुण सिद्ध केले आहे. त्यांचे विचारशील नेतृत्वाखाली धुळे शहर काँग्रेसला नव्या बळकटीची दिशा मिळेल, असा विश्वास जनतेत आणि कार्यकर्त्यांमध्ये आहे. माननीय प्रवीण बापू चौरे हे ग्रामीण भागातील मजबूत संघटक, संयमी व अभ्यासू कार्यकर्ते म्हणून परिचित आहेत. त्यांनी पक्षाच्या अनेक जबाबदाऱ्या यशस्वीपणे पार पाडल्या असून शेतकरी, कामगार आणि सामान्य जनतेच्या हितासाठी संघर्ष करणे हा त्यांच्या कार्याचा मुख्य गाभा राहिला आहे. या दोन्ही नेतृत्वाच्या निवडीमुळे शहर आणि ग्रामीण भागात काँग्रेस पक्ष पुन्हा मजबूत होऊन जनतेच्या मनात आपले स्थान निर्माण करेल, असा विश्वास सर्व स्तरातून व्यक्त होत आहे. धुळे काँग्रेसचे नवनेते माननीय साबीर खान शेठ व माननीय प्रवीण बापू चौरे यांना मनःपूर्वक हार्दिक शुभेच्छा. आपल्या नेतृत्वाखाली काँग्रेस पक्षाला नवी दिशा, नवे बळ व जनतेचे प्रश्न सोडवण्याची नवी ऊर्जा मिळो, हीच अपेक्षा. वंदे महाराष्ट्र टीव्ही मीडिया प्रतिनिधी रवींद्र सोनवणे, धुळे.
वंदे महाराष्ट्र TV news, आवाज सर्वसामान्यांचा. अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा.